हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्त राहा, मजेत राहा. चला तर सकाळपासून ना ब्लॉग शूट केला नव्हता, एक दोन शॉर्ट्स व्हिडिओज बनवले आणि आता संध्याकाळ झालेली आहे. I hope सहा वाजलेत. आज सकाळी ना आईकडे मस्त एकदम बनवले होते पुरणपोळी वगैरे. म्हणजे ॲक्च्युली कशासाठी ते पण सांगते. तर आईकडे ना आम्ही म्हणजे सुमितचं लग्न होतं त्यासाठी आमच्याकडे असं नरशान देतात. नरशान देणं म्हणजे सगळं पुरणपोळी वगैरे बनवण्याचं सगळं साहित्य दिलं जातं आणि देवाऱ्यावरती आपण असं असं काही करायचं. आणि त्याच्यानंतर ना लग्न झाल्यानंतर मग जेवायला बोलवतात, म्हणजे नवरा नवरीला, त्या घरच्यांना, म्हणजे आम्हाला सगळ्यांना, म्हणजे माहेरचे सगळे बोलवतात जेवायला. म्हणजे आईने आता अक्काला, आम्हाला सगळ्यांना, म्हणजे आमच्या पूर्ण चव्हाण फॅमिलीला जेवायला बोलवलेलं. तर सकाळपासून सगळे येऊन जेवून वगैरे पण गेले. भरपूर पुरणपोळ्या बनवलेल्या होत्या आज सकाळी. सव्वा किलोच्या मला वाटतं काहीतरी डाळ घातलेली आईने आणि सगळं झालं जेवण, सगळे गेले. आम्ही पण आता जेवून वगैरे निघणार होतो, पण थोडा वेळ थांबलो आणि त्यानंतर आता सगळ्यांनी प्लॅन केला आहे की जरा शॉपिंगला जायचं, म्हणून सगळे तयार होत आहेत. मी पण जरा तयार झाली. आता शॉपिंग झाल्यानंतर मग तिथून मग आम्ही जाऊ घरी. सो <laughs> सारिका म्हणते इथे यायचं. सो असं काही प्लॅन आहे तर पाहू. असं म्हटलं चला आता शेवटी उशिरा होईना पण ब्लॉग शूट करूया. त्याचे ना शॉर्ट्स व्हिडिओ मी अपलोड करेन, ते तुम्ही नक्की पहा. तर कशा प्रकारे म्हणजे आपण देवाऱ्यावरती ना केळी वगैरे ठेवायची आणि याला मुली येताना केळी घेऊन येतात. त्यानंतर नैवेद्यामध्ये <clears throat> नैवेद्यामध्ये ना पुरणपोळी, त्यानंतर दूध आणि भात, त्याच्यानंतर दही आणि साखर किंवा गूळ याचा नैवेद्य ठेवायचा. खरं तर ही पूजा असते नागोबाची अशी. तर ही पूजा लग्न झाल्यानंतरच म्हणजे नरशान दिलेलं असतं तेव्हाच केली जाते, बाकीच्या वेळेला असं करत नाही. म्हणजे ज्यांच्या घरी लग्न होणार ना, समजा आता उद्या नमाचं लग्न होणार, तर त्यावेळेला मी आईकडे नरशान देणार. मग तिच्या लग्नानंतर आई सगळ्यांना जेवायला बोलावणार पुन्हा. मग तेव्हा आम्ही दिलेलं असतं थोडं आणि त्याच्यामध्ये अजून ते आपल्या हाताने टाकतात आणि बाकीचं सगळं असं जेवण बनवतात. त्याच्यामध्ये मस्त गोडच असतं जेवण, मटण वगैरे काय नसतं, गोड जेवण असतं. आणि मग देव आपल्या देवाऱ्यावरती नागोबा असतात ना, त्यांना ते दाखवायचं. सो अशा काही आमच्याकडे आहेत एक एक पद्धत. तर मला वाटतं कदाचित असेल तुमच्याकडे पण असं काही वेगळं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्याकडची पद्धत तुम्हाला कशी वाटतात ते पण सांगा, कधी ऐकले आहेत का, पाहिले आहेत का. सो चला आता आम्ही थोड्या वेळात निघू. आता तयार होत आहेत, मी तयार झाली बसली, म्हटलं ब्लॉग करूया जरा. सकाळपासून तर ब्लॉग केला नाही. आणि आज आम्ही ना पुरणपोळ्या थोड्या वेगळ्या पद्धतीने केल्या, म्हणजे मी जसं बनवते तसं, तेल न लावता, कारण आई तर तेलपोळी करते, तर मी तेलपोळ्या केल्या नाहीत. मी म्हटलेलं आईला की मी पुरणपोळ्या यावेळेला करेन, मी पीठ लावून करेन, आपण जसं बनवतो त्या प्रकारे. आणि मस्त झाल्या. मला वाटतं कोणाला जास्त कळलं पण नाही की आम्ही तशा प्रकारे बनवलेल्या आहेत म्हणून. सो चलो, दर्शन खाली गेलेला आहे, कारण का तो गाडी घेऊन जाणार कुठे.
कुठे गेला तो? दर्शन गेलेला आहे आणि पुढे जे आम्ही शॉपिंगला जातोय ना आता, तर दर्शन आधीच पुढे गेलं आहे आणि आम्ही थोड्या आता आम्ही पण निघू. तर सारिका सर्वांना जेवण गरम वगैरे करून ठेवते, किचन आवरते, तोपर्यंत मी म्हटलं ब्लॉग सुरुवात करूया. सो सारिका रेडी? आणि इथे सारिका आणि मी थोडंफार मला वाटतं मॅचिंग झालं आहे का, है ना?
हो.
<laughs> थोडं थोडं मॅचिंग. चल.
म्हणून हे आता
<laughs>
आवाज आवाज नाही रे.
नाही यार, नाही जाणार.
तर सारिका आता फोर्स करते ना मला की इथे परत यायचं, जेवायचं आणि जायचं. पण नमा म्हणते डायरेक्ट जायचं आपण, प्लीज प्लीज प्लीज.
आवाज का
आंबा आज झोप काढते मस्त, सकाळपासून खूप काम केलंय, मस्त झोपली आहे.
आवाज आवाज
हा, सगळे येऊन जेवून गेले, खूप मस्त कार्यक्रम झाला, त्यामुळे आईला एकदम समाधानाची झोप लागली आहे. आजी अजून नवलगुंदलाच आहे.
आजी बोलली क्या कमाल छे इनासाठी हुबळीच जातो तुमने.
I was surprise. असं का होते, इकडे कुठे मॉल, हुबळीला जावं लागेल. ग्रेट. अजून माहेर सुटलं नाही आईचं, आईला अजून माहेरचं स्वप्न येत आहेत.
हा, तेच तरी. आजी उडकी उठली बोलती ना.
हुबळी चालू पडत गेली.
नाही, ह्या खाचे चालू पडत तुमने.
ह्या खाचे मॉल उभे जाना पडत तुमने.
आजी देखा बोलती ना, ह्या खा मॉल उभे चालू पडत तुमने.
गुगल पे पासवर्डच नाही करत कोणी.
का गुगल पे पासवर्ड
जीपे करतात नाही ना.
जीपे નું પાસવર્ડ ઓલે
सब बकबक करे. જીપે નું પાસવર્ડ મને देखવું પડે.
ઇનું
કોનું?
ફોન નું તે લોક સ્ક્રીન છે, પાસવર્ડ असणार ना मामा?
देखियो, ट्राय कर.
सो बाय बाय अम्मा, टेक केअर.
नाही, इलेक्शन
नमस्कार, काय म्हणतो?
नमस्कार, कसे आहात तुम्ही?
मस्त एकदम छान. तुम्ही कसे आहेत?
मी पण थोडा छान आहे.
थोडा छान, कम्प्लीट छान हो तू.
मग आज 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 कुठे शहर आहे तुमची?
भाऊ फिरवायला नेतोय आम्हाला, आम्ही जातोय.
पाय मोकळे करायला निघालोय.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. मोकळा करी याला.
चल बाय.
हो. बायकोने याला बांधून ठेवलं, तू घेऊन जा त्याला.
बांधून ठेवलंय.
नाही नाही, ती बांधून नाही ठेवत. चलो बैठ जाओ, आओ जाओ, चल
बट बट बट
अरे थोडी भेटणार, पहिले कोणतरी भेटणार की मग.
सारिका जा तू बैठ. हा, तर आज आम्ही एकदम गावच्या सारखं फील करून एका रिक्षामध्ये सहा जण आलेलो आहोत.
पासवर्ड.
मरणाचे बोल.
चलो, thank you. रिक्षावाल्याला thank you म्हटलं, कारण हा त्यांना पण पन्नास रुपये मिळाले ना.
तो भी बोले चल मारू वीस रुपये
चला ठीक आहे.
हमारो भी यही
येस. <laughs>
वन डॅमेज.
हम्म. चलो, मस्त एकदम. मला वाटतं मी दोन वर्षानंतर आली इकडे. हा सारिका, हा दोन वर्षानंतर मला वाटतं आली मी.
होतंय का म्हणते कळत नाही.
भारी आहे. आम्ही आलेलो तेव्हा दिवाळीच्या वेळेला आणि मी, सारिका, नमाने आम्ही मस्त छान छान इथे रील्स रील्स बनवलेले. चला, दर्शनला म्हणून म्हटलं की चला आता आम्ही पण जरा मॉल फिरूया, नाहीतर मग असं होईल की आम्हाला सवयच राहणार नाही.
सही है बोल.
मी लास्ट टाइम. चलो आज जाऊया.
नाही असं ना.
चलो, आत आलो, बॅग चेक झाली आणि आता हा कृष्णा, कृष्णाला एकदम खुश झाला एकदम मॉलमध्ये येऊन. हम्म चला, तर दर्शन कुठे आहे?
अरे नाही कळत.
तर कॉल कर त्याला.
यहाँ नहीं चाहिए.
H and M. ए चलो, आता आम्ही थर्ड फ्लोअर म्हणजे फूड सेक्शन मध्ये चाललेलो आहोत. आता मुलांना काय माहिती का, अशा ठिकाणी आल्यावरती ना ऑटोमॅटिक भूक लागते. तर मी सारिकाला म्हटलं तरी पुरणपोळ्या आहेत बॅगमध्ये, ते देऊया खायला. पण आता पुरणपोळी नाही खायची ना, खायची आहे पण घरी जाऊ.
खायची.
आणि इथे असं काहीतरी मजेदार खायचं आहे मुलांना, सो त्यामुळे आम्ही आता इथे आलेलो आहोत फूड सेक्शन. आणि नमाची थोडी शॉपिंग झाली आहे इथे. घरी झाले गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन काय घेतलंय नमाने इथून. मी तर काय घेतलं नाही.
शिकवते ब्रँड शॉपिंग कशी.
मी एक मी एक ड्रेस ट्राय केला आणि नेमका नेमकं त्याच्या गळ्याकडे इथे डॅमेज निघाला.
तोही नाही घेतला.
<laughs> म्हणजे त्याला पण माहित होतं मी घेणार नाही. <laughs> नमा, चलो.
मी घेतले चार ड्रेस.
किशोरने बघून सांगितलं मला इथे डिफेक्ट आहे म्हणून, मग आम्ही कॅन्सल केला. सो चला आता काहीतरी खाऊ आणि त्याच्यानंतर कुठे कुठे जायचं, काय खायचं ढूंढ रहे है जगा. सगळीकडे फुल आहे एकदम जागा. आणि सिद्धेश कृष्णा शोधतायत, जागा शोधतायत कुठे. चलो ए Siddhesh, you can sit here on the stairs. चलो स्टेप्स पे बैठ जाओ.
येस, नमा गेली आहे फायनली बसायला. मिळाली आमच्या. वाव. सो चला, फायनली आमचा इथे आलेला आहे pizza. Namrata, you said one piece, four piece for one person.
हाँ,
You said four for one person, one head.
वो मेरे पास
कोण बोले?
हा, शी ओनली सेड. असंच बोलून गेली Tu.
one pizza four piece
One one piece of four piece.
pizza.
Okay, I heard that one head four piece, so I thought कि इतना बड़ा पिझ्झा होगा, लेकिन यहाँ पे not bad, but it's okay. आम्ही ह्याच्यामध्ये एन्जॉय करणार आहोत. ऊ, गरम आहे ग. ओ, हे बघ, हा मस्त. आफ्टर अ लॉंग टाइम मी पिझ्झा खाते. सारिका, how is your garlic bread?
खरं खरं दाखव, खोटं.
खोटं खोटं सांग, खोटं खोटं.
Garlic bread tasteless असतो.
मग टेस्टलेस असतं तर खाताय कशाला?
कारण की ते मिल मध्ये स्वस्त पडतं.
बिलकुल बिलकुल चांगलं नाही.
नम्रताने एकदम ऑनेस्ट आन्सर दिलेला आहे, स्वस्त पडतं.
दोन पिझ्झा मला पाचशेला पडताय आणि एवढं सगळं पाचशेला पडतंय. काय
एन्जॉईंग सिद्धेश, एन्जॉय करतोय.
मी हा एन्जॉयच करतो.
हा, सिद्धेशला अशा सगळ्या गोष्टी खूप मजा येते ना खायला.
आई
हम्म.
मामा
चला, सगळा नाश्ता वगैरे आता झाला आणि जरा इथे एक फेरफटका मारायचा आणि त्यानंतर जायचं घरी, कारण खूप उशीर झालेला आहे, मला घरी पण पोचायचं आहे.
लिफ्ट लावायची का? होय, मला शूज
हो, आणि इथे मला ना एक म्हणजे सेल्फी घेण्यासाठी किंवा माझा फोटो काढण्यासाठी खूप छान जागा दिसलेली आहे, ती आहे ही. हो, <laughs> आता ती फोटो काढून घेते आधी. ए <laughs> मस्त, आम्ही ऑन टाइम आलेलो आहोत इकडे. हा,
आल्या आल्या, आम्ही पण
Where's birthday girl?
तिचं लक्ष आहेच नाही.
आम्ही पण येऊ आता युट्यूबला.
तिच्याकडे.
हा?
Happy birthday to you. Cake cut झाला?
झालं.
हो, चला, मिस केलं थोडा. आमच्या आईला खूप हौस आहे हा व्हिडिओमध्ये येण्याची. हा,
ती बघते कोण मला तो टायगर देईल म्हणून ती सगळ्यांना.
सगळ्या जणी दिव्याच्या मैत्रिणी सगळ्या, पण यांच्या बड्डेला आम्हाला बोलवत नाही, फक्त दिव्याच्या बड्डेला मी येते.
Once a year.
आमचा फक्त पहिला माझी मम्मी
येस, डेकोरेशन छान केलं, नाईस एकदम.
काय पाहिजे?
इंटरेस्टिंग.
नाही, इकडे बर्थडे सेलिब्रेट छानच होतो.
अभी तरी.
हा. अय.